जळगाव तालुक्यातील वाघूर धरण हे शंभर टक्के भरल्याने आज दिनांक चार सप्टेंबर रोजी आमदार सुरेश भोळे व माजी महापौर सीमा भोळे यांच्या हस्ते वाघूर धरणाचे पूजन करण्यात आले. वाघूर धरण हे यंदा मुसळधार पावसामुळे शंभर टक्के भरले असून जळगावकर नागरिकांच्या पाण्याचा प्रश्न मिटला असून यावेळी आमदार सुरेश भोळे व माजी महापौर सीमा भोळे यांच्या हस्ते चार सप्टेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजता वाघूर धरणचे पूजन या प्रसंगी करण्यात आले. या संदर्भात आमदार सुरेश भोळे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे व जळगावकर जनतेच्या पाण्याचा प्रश्न वाघूर धरण शंभर टक्के भरल्याने मिटणार असल्याची भावनाही आमदार सुरेश भोळे यांनी व्यक्त केली आहे. नेमकं ते काय म्हटले आहेत ते जाणून घेऊयात.
काय सांगा? आज ते वाघूर धरणाचं जलपूजन केलेलं आहे. वरुण राजाचे जलपूजनाचे आम्ही खरं पूजा करून उत्तरदायी होण्याचा प्रयत्न केला आहे. वरुण राजांनी कृपा करून शंभर टक्के वाघूर धरण भरलेलं आहे आणि वाघूर धरणाचा जो जळगाव शहराचा पिण्याचा जो पुरवठा आहे तो वाघूर धरणाहून दिलेला आहे. आणि वरुण राजांनी आपल्यावरती मेहरबानी केली की आता शंभर टक्के कालच रात्री धरण भरलेलं आहे. आणि याला वाघूरचे प्रकल्पाधिकारी पाटील साहेब असतील, आमच्या महापालिकेचे पाणी पुरवठ्याचे प्रकल्पाधिकारी बोरोले साहेब असतील, ते मिळून आता इथे आम्ही जलपूजन केलेलं आहे. पुन्हा वरुण राजाचे खरं आम्ही ऋण व्यक्त करतो की आज या माध्यमातून मला वाटतं कृपा त्यांनी केलेली आहे. आणि यावर्षी पावसाळा खूप सर्वकडेच पूर्ण भारतातच पावसाळा चांगला झालेला आहे. याच्यामधून पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटले, पण जळगाव जिल्ह्यातीलच बऱ्यापैकी शेतकऱ्याचे सुद्धा प्रश्न सुटलेले. आणि म्हणून मला वाटतं दोन वर्ष पिण्याचं पाणी पुरेल एवढं आज शंभर टक्के भरल्यामुळे मी खरं वाघूरचे सर्व प्रकल्प अधिकारी, महापालिकेचे आयुक्त, प्रकल्प सर्व अधिकाऱ्याचे म्हणून आभार मानतो. ते सर्व गोष्टीचं कायम वेळोवेळी मेंटेनन्स ठेवता आणि मला वाटतं त्याचा फायदा नक्कीच होऊ शकतो. पाणी एकदम स्वच्छ पाणी दिसतंय आज पूजन करताना, हेही मला वाटतं अधिकारी त्याची काळजी घेता म्हणून मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि वरुण राजाला आज प्रार्थना करूया की अशीच कृपा आमच्यावरती राहू द्यावी, हीच वरुण राजाला प्रार्थना.